नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला लाडका शुभम पवार, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वप्रथम तुम्हाला सर्व शेतकरी बंधूंना हार्दिक शुभेच्छा. आता दिवाळी सण काय आहे, कसा चालू झाला, तर हा बळीराजाने सुरू केलेला सण आहे. इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो हे असं आपण वारंवार म्हणत असतो आणि आजकाल तर शेतकरी जास्तच म्हणायला लागलेला आहे. त्याला कारण आहे शेतकरी वर्ग आपला मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याला मालाचा योग्य भाव नाही, त्याचं नुकसान भरपाई मिळत नाही, निसर्गाच्या वारंवारतेमुळे शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. तर या सर्व गोष्टीतून बळीराजासारखा एक राजा तयार झाला आणि या राजाने शेतकऱ्यांना सुखी ठेवण्याचं काम केलं, ज्याने मातृसत्ताक परंपरेला चांगली चालना दिली आणि स्त्रियांच्या नेतृत्वाखाली शेती गट स्थापन केला आणि एक उत्तम प्रकारची शेती त्याने चालू केली. तर असा हा दिवाळीचा सण आहे आणि त्या बळीराजाचा सण म्हणून आपण ही दिवाळी साजरी करत असतो. तर मित्रांनो, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. 150 टन ऊस काढताना कसं नियोजन करायचं, काय करायचं, तर यात फक्त दोनच गोष्टी, दोन नाही तीन म्हणतो मी, तीनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या व्यवस्थित केल्या, व्यवस्थित समजून घेतल्या तर तुम्हाला 100% 150, 120 ते 150 टनापर्यंत ॲव्हरेज काढता येतं. आता हा विषय तुम्ही काय घेतला, तुम्ही तर सांगताय की कमी खर्चात चांगलं 2 ते 2.5 टनाच उत्पन्न काढा, जास्तच्या नादाला लागू नका. बऱ्याच शेतकऱ्यांचं कॉल आलं मला की तुम्ही एकदा सांगा की 150 टन उत्पादन करण्यासाठी काय करावं लागेल. आता मी हे 150 टन घेऊ शकतो, पण कसं असतंय, आता एक तुम्हाला साधा भाग सांगतो. आपण रोजच्या 3 चपात्या घालतो, 3 चपात्या खातो. आपली उंची 6 फूट आहे, आपल्या उंचीला 70 किलो एवढं वजन पुरेसं आहे. आपण रोजच्या 5च्या ऐवजी 10 चपात्या खायला लागलो, रोज खायला लागलो तर आपल्या शरीराचं सगळं बिघडणार आहे. आणि जसं जसं तुमचं वय कमी होईल, जसं जसं तुम्ही 50कडे जाईल, तशी तशी तुमची तब्येत खराब होत जाणार आहे आणि त्याचा परिणाम काय होणार आहे की तुमचं वयोमान कमी होणार आहे. तसंच मित्रांनो जमिनीचं आहे, आपण जशा 3 चपात्या रोज खाऊन व्यवस्थित शरीर जर मेंटेन केलं तर तुमचं वयोमान पण वाढणार आहे, तुम्हाला कुठला रोग पण होणार नाही, तुमचं शरीर पण चांगलं राहणार आहे आणि तुमचं 50चं 80पर्यंत जगण्याची शक्यता वाढणार आहे. तसंच जमिनीचं आहे मित्रांनो, तुम्ही जर एकसारखं उत्पादन घेतलं, पिकाची फेरबदल केली, आपण जेवणात कसा रोज आपल्याला फेरबदल लागतो तसं जमिनीत आपण पिकं घेताना फेरबदल केला तर जमिनीची लाईफ वाढणार आहे. तुम्ही रोज दरवर्षी तुम्हाला वाटलं की 3 टनांनाच ॲव्हरेज पडलं पाहिजे, तर मित्रांनो ते चुकीचं आहे. ह्याच्यात झालं आहे काय विषय मित्रांनो, हा मार्केटिंगचा विषय चालू झालेला आहे की 150 टन टाका, किंवा मी माझ्या हेडलाईनला दिलं नुसतं की 150 टन ऊस काढून देणार हमखास. प्रत्यक्षात तशा गोष्टी होत नाहीत, एखाद्याचे होते एखाद्याचे होत नाही. पण आपण ॲव्हरेज काढण्याच्या नादात आपल्या जमिनीचा किती हाल करतो, जमिनीवर किती अत्याचार करतो हा आपण विषय घेत नाही. आज जर जमिनी चांगल्या राहिल्या नाहीत तर पुढच्या पिढीला आपण काहीसुद्धा देऊ शकत नाही. पुढची पिढी भूकमारीनं मरू शकते. एवढी वाईट अवस्था आणि गंभीर अवस्था होईल. वाढती लोकसंख्या आणि हवामान बदलाचा एवढा इफेक्ट या शेतीवर व्हायला लागला आहे की उत्पादन आपलं कमी झालेलं आहे आणि उत्पादन खर्च डबल झालेला आहे. त्यामुळे शेती करताना व्यवस्थित केली, कमी खर्चात केली, सेंद्रिय पद्धत त्यात जरा अवलंबली तर आपल्या जमिनी चांगल्या राहतील. किमान भूकमारीच्या वेळेत आपण आपलं जमिनीत आपलं अन्न तयार करून आपण स्वतःची भूक तरी भागवू शकतो. एवढी तरी आपल्याकडे जमीन असावी आणि चांगली असावी. तर हा झाला आजचा दुसरा सांगण्याचा विषय. तर आता पहिल्या विषयाकडे आपण की 150 टन उत्पादन काढताना आपण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, 150 टन उत्पादन काढताना पहिली गोष्ट आहे की जमीन तयार करताना तुम्ही 5 ते 6 फुटा सरी सोडा. मेहनतीचा विषय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी वेळेवर कराव्या लागतील, आळवणी वेळेवर घालावे लागेल, आठवड्याला तुम्हाला ड्रीप करावं लागेल. ड्रीपशिवाय तेवढं उत्पादन शक्य नाही, ड्रीप करावं लागेल, आठवड्याच्या आठवड्याला तुम्हाला औषध सोडावं लागेल. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की किडीवर नियंत्रण. आपल्या पिकात रोग कोणता आहे का हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, पिकाशी बोलता आलं पाहिजे आणि त्या पिकाशी बोलताना पिकाला काय कमी पडले किंवा पिकाला कोणता रोग लागला हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्या समजून त्याच्यावर उपाय वेळेत केला पाहिजे. अमावस्या पौर्णिमेला फवारण्या केल्या पाहिजे, जेणेकरून अमावस्या पौर्णिमेला अंडी घालण्याचं काम कीटक करतात, ते तिथंच निकामी होतात औषध मारल्यामुळे. त्यामुळे काय आहे, ही दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट पाण्याचं नियोजन. मित्रांनो, तुम्ही नुसतं खतं घालून, आता ही माझी जमीन बघितली तुम्ही तर पूर्ण वाळलेली आहे मित्रांनो. का तर इथं पाणी मित्रांनो 10 दिवसात आहे आणि 10 दिवसांना आम्हाला 4 तासाची पाळी येते. तर आता 4 तासात पाणी कसं पाजतो तर ते मी ड्रीप टाकून घेणार आहे आणि ड्रीपनं पाणी सोडणार आहे. हा झाला माझा विषय मित्रांनो. आता ऊसा जर तुम्ही बघितला तर आज माझ्या छातीच्या वर ऊस डोक्यापर्यंत गेलेला आहे. किती महिन्याचा आहे? 3 महिने 15 दिवसाचा ऊस आहे नुसता. आता याला 2-2 3-3 कांड्या ऊसाला मित्रांनो सुटलेल्या आहे. त्यांनी काळोखी जर बघितली तुम्ही तर अतिशय चांगली काळोखी आहे. आता गुरुवारी पाणी आहे, गुरुवारी पाणी पाजून परत आपण एक पहिली फवारणी आत्ता घेणार आहे 3.5 महिन्यानंतर. अजून आपण ह्याला कोणती फवारणी अजिबात घेतलेली नाही. तर ह्या 3 गोष्टी 150 टन उत्पादन काढताना तुम्हाला कराव्या लागतील. आता 150 टन काढताना पहिली गोष्ट तुम्हाला मेहनत केली, सरी पडताना ऊस लावता, कांड्या लावत असेल, रोपे लावत असेल, बेसळ डोस टाकावा लागेल. मग त्या बेसळ डोसमध्ये काय काय टाकावे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, बरेच व्हिडिओ आहेत त्याच्यावर, ते तुम्ही बघू शकता. तो बेसळ डोस टाकला की लगेच 1 महिन्यानं दुसरा डोस टाकावा लागेल.
दुसरा डोस झाला, तुमच्या ऊसाला कांड्या सुटायला लागल्या, फुटवे चांगले झाले की बाळभरणी करून घ्यावी लागेल, त्यावेळी एक डोस टाकावा लागेल. हे झाला दुसरा डोस. तो झाला की 1 ते 1.5 महिन्यानं तुम्हाला छोटी भर लावावी लागेल. तो झाला तिसरा डोस. तो डोस झाला की तुम्हाला मित्रांनो त्याच्या आणि 1-1.5 महिन्याने जवळजवळ एक 5 ते 6 महिन्याचा कालावधी होतो, त्यावेळी 5व्या ते 6व्या महिन्यात आपल्याला मोठी भर लावावी लागेल. तो झाला मित्रांनो चौथा डोस. तर पाचवा डोस, सॉरी, पाचवा डोस झाल्यानंतर तुम्हाला मग पाला काढावा लागेल. पाला काढल्यावर सहावा डोस टाकावा लागेल. तो झाला उन्हाळी डोस. फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्हाला त्यावेळी डोस टाकावा लागेल. तो टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित ऊसाचे दंड दाबून घ्यावे लागतील. दंड दाबून पावसाळी डोस टाकावा लागेल. त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट, पोटॅश ह्या गोष्टी टाकाव्या लागतील. तो झाला सातवा डोस. आता एकरी 60 डोस टाकावे म्हणले तर मित्रांनो खर्च किती होतोय बघा. एकरी 60 डोसचा एक डोस 10,000 रुपयाचा जर धरला तर 70,000 रुपये इथंच गेले आपले. मेहनतीचे ते 30 ते 40 हजार, 1,10,000 रुपये गेले. फवारणी, आळवणी, बाकीचा विषय जर धरला तर मेहनत वगैरे सगळं जर धरलं तर ते एक 30-40 हजार रुपये, असं जवळजवळ तुमचं 1.5 लाखावर बजेट जाते मित्रांनो. आता 1.5 लाखात तुम्ही एकरी समजा 120 टन घेतला, 120 टनानं 3 हजारानं जरी तर त्याला 12 त्रिक 36 म्हणजे 3,60,000 रुपये तुम्हाला मित्रांनो त्या ऊसामधून एका 1.5 वर्षात मिळणार आहेत. आता 3,60,000मधले 1.5 लाख जरी तुमचे खर्च वजा केला तर पैसे किती राहतात मला मित्रांनो सांगा. बरोबर आहे, 2च लाख रुपये राहणार आहेत. मग तुम्हाला नफा हा निम्म्यापर्यंत येत असेल, एवढा खर्च करून, एवढं जमिनीचा हाल करून, त्याच्यात तुम्ही तणनाशक मारणार, आळवण्या सोडणार, ड्रीपमधून आठवड्याला औषधं सोडणार, हा सगळा खर्च करून आपली मानसिक हालसुद्धा त्याच्यामध्ये जास्त होते, कारण आपलं त्यात कष्ट पण तेवढं लागतं. जेवढी जास्त तुम्ही मेहनत कराल, जेवढं जास्त आकड्यांच्याकडे मागे पळाल, तेवढं तुम्हाला मेहनत जास्त लागते. तर हा झाला 150 टनाचा विषय. एवढं सगळं जर तुम्ही वेळेवर केलं तर तुम्हाला हमखास 150 टन उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, ज्यांना वाटतंय की मी 150 टन घेऊ शकतो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर 150 टन घ्यायचा असेल तर या पद्धतीने फॉलो करा, तुम्हाला हमखास 150 टन उत्पन्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर माझं वैयक्तिक मत विचारलं तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्यामुळे आता आपण 2 टनाच्या ॲव्हरेजच्या, 2 ते 2.5 टनाच्या ॲव्हरेजच्या मानानं आपण वाटचाल करत आहोत. तर ऊस माझा आता कसा वाटला विचार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि माहिती कशी वाटली ते पण मला सांगा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.